आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जीवन वाचवणारी डॉक्टर दाम्पत्यांची शर्थ, आई वाचली संसार वाचवला, देवदूतांवर कौतुकांचा वर्षाव. सटाणा. गंगा पवार दवाखान्यात आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर असह्य वेदनेचे सावट होते. पोटात सतत होणाऱ्या तीव्र वेदनांनी ती व्याकुळ झाली होती. परिस्थिती गंभीर असल्याने डॉक्टरांनी तातडीने सोनोग्राफी करण्याचा निर्णय घेतला. अहवाल पाहताच डॉक्टरांना समजले की गर्भाशयात गर्भ वाढत नसून गर्भनलिकेत वाढत गेला आहे. ही परिस्थिती अत्यंत धोकादायक ठरू शकते. त्यामुळे क्षणाचाही विलंब न करता ऑपरेशन करणे आवश्यक होते. मात्र खरी अडचण या क्षणी उभी राहिली. रुग्णेचे रक्त खूपच कमी असल्याने शस्त्रक्रियेसाठी रक्ताची उपलब्धता होणे आवश्यक होते. पवार कुटुंबाच्या डोळ्यात काळजीचे आणि भीतीचे ढग दाटून आले. एकीकडे जीव वाचवण्याची लढाई आणि दुसरीकडे रक्ताच्या तुटवड्याची भीषण अडचण. हा संघर्ष मन हेलावून टाकणारा होता. अशा निर्णायक क्षणी वात्सल्य हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल सोनवणे आणि डॉक्टर सुस्मिता सोनवणे यांनी एकजुटीने जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. जीवन वाचवण्याची शर्थ म्हणून त्यांनी वेळ न दवडता रक्तासाठी धावपळ सुरू केली. फोनवर फोन, लोकांकडे मदतीची आर्त विनंती, रक्तबँकेत चौकशी, प्रत्येक क्षण मौल्यवान होता. गंगा पवार यांचे कुटुंबीय हात जोडून देवाला प्रार्थना करत होते. तणावाचे वातावरण एवढे प्रखर होते की हॉस्पिटलमधील प्रत्येक जण चिंतेने भारावून गेला होता. या सगळ्या गोंधळातही डॉक्टर दाम्पत्याने हार मानली नाही. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे अखेर रक्ताची उपलब्धता झाली आणि शस्त्रक्रियेस सुरुवात झाली. ऑपरेशन दरम्यान तणावाचे वातावरण होते. सर्वांचे श्वास रोखले गेले होते. पण सोनवणे दाम्पत्याच्या कौशल्यपूर्ण हातात तीव्र प्रसंग हळूहळू सामोरे गेला. अखेर देव आणि डॉक्टर यांच्या दुहेरी आशीर्वादामुळे ऑपरेशन यशस्वी झाले. गंगा पवार यांना नवजीवन मिळाले. त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला दिलासा आणि कुटुंबियांच्या डोळ्यात दाटलेले आनंदाश्रू हेच डॉक्टरांसाठी खरे पारितोषिक ठरले. गावकऱ्यांनी या घटनेवर कौतुकाचा वर्षाव केला. डॉक्टरांना देवदूत म्हणणारे शब्द प्रत्येकाच्या तोंडून उमटले. जीवन मरणाच्या सीमारेषेवर उभ्या असलेल्या एका रुग्णाला वाचविण्यासाठी डॉक्टरांनी केलेली शर्थ खरंच हृदयस्पर्शी ठरली. समाजाला दिलेला हा संदेश महत्त्वाचा आहे. डॉक्टर हे फक्त व्यवसाय करत नाहीत, तर कधीकधी ते देवाचे रूप बनून जीव वाचवतात. डॉक्टर राहुल सोनवणे आणि डॉक्टर सुस्मिता सोनवणे यांच्या या संघर्षमय प्रयत्नांमुळे सौ गंगा पवार यांना नवे आयुष्य मिळाले. अशा देवदूत डॉक्टरांवर कौतुकाचा वर्षाव व्हायलाच हवा. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भामरे.